महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांना खटाखट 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 मतदान केलं. आणि डॉक्टर शिवाजी काळगे काल मतमोजणी सुरू झाल्यानंतर फटाफट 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 निवडून आले. याबद्दल मी जनता जनार्दनाचे लाख लाख आभार व्यक्त करतो.
आल्या ते कधी सोलापूरला गेले, कधी धाराशिवला गेले, लातूरला त्यांनी यावं अशी आमची आग्रही मागणी होती, पण वेळेच्या अभावी ते काही शक्य होऊ शकली नाही. पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ते नक्की लातूरमध्ये प्रचाराच्या निमित्तानं येतील याबद्दल आमच्या मनामध्ये कसली शंका नाही. आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब देखील लातूरला यावेत, निलंग्याला यावेत, अहमदपेक्षा या निमित्तानं सुषमा अंधारे या आल्या होत्या. त्यामुळे ह्या सगळ्याच नेते मंडळीनं वेळ दिला आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या विजयासाठी ते प्रयत्नशील राहिले. अशोक पाटील निलंगेकर, अभय साळुंके, आमचे डॉक्टर अरविंद भातांबरे, हमीद शेख, अजित माने, अनेक आमचे सहकारी नाईकवाडी नाईकवाडे वगैरे, लिंबन महाराज रेशमे, बेंजरगे ताई, आता हे उजेडकर आहेत, मानकरी सावकार आहेत. त्यामुळे अशोक पाटील निलंगेकरांचे देखील विशेष आभार, कौतुक. आणि निलंगा विधानसभा मतदारसंघाची जी आमची टीम आहे त्या सगळ्यांचे देखील निलंगा विधानसभा क्षेत्रातून मताधिक्य त्यांनी जे दिलं त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार व्यक्त करू इच्छितो. लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये चांगलं मताधिक्य लाभलं त्याबद्दल लातूर शहर विधानसभा मतदारसंघातल्या आमच्या ॲडव्होकेट किरण जाधव, ॲडव्होकेट दीपक सूळ आणि त्यांचे सगळे आमचे आजी माजी नगरसेवक सगळे, त्यांचे देखील मला आणि आमच्या फ्रंटलचे सगळे प्रमुख म्हणजे काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, म्हणजे आज राजा मनियार नाही आहेत, आमचे शेटे नाही आहेत, सुनील बसपुरे इथं आहेत, त्या सगळ्यांचे देखील मी आभार आहे. याला देखील महत्त्व आहे. आणि म्हणून उदगीर विधानसभा क्षेत्र असेल, आता इथं अनेक आमच्या उषा कांबळे, शीलाताई पाटील, कल्याण पाटील, आमच्या भोसलेताई हुडे, केडे आप्पा, मारुती पांडे, मंजूर खां पठाण, हे सगळेच लोक. एखाद्याला असं वाटायचं की माझं नाव राहून गेलं, त्यामुळं एखाद्याचं नाव जरी राहून गेलं असलं तरी मी तुमच्या मनात आहे आणि तुम्ही माझ्या मनात आहात, एवढं पक्क आपण लक्षात ठेवावं. एवढं या निमित्तानं आपल्या पुढं मत मांडावं असं वाटतं. इंडिया आघाडीचं जे प्रदर्शन या निवडणुकीमध्ये देशभरामध्ये राहिलं ते देखील उत्साहवर्धक आहे. आज एन डी एची पिछेहाट झालेली आहे आणि इंडियाची आगेकूच झालेली आहे. आकडे जर तुम्ही पाहिले तर इंडिया आघाडी यांनी जी काही मजल मारली आहे हे देखील विशेष आहे. आणि म्हणून इंडिया आघाडीचे आमचे सगळेच नेते, आदरणीय सोनिया गांधी असतील, आदरणीय मल्लिकार्जुन खरगे.
मी आभार व्यक्त करतो की जनतेने माझ्या नावामध्ये, माझ्या उमेदवारीमध्ये जो विश्वास पहिल्या दिवशीपासून दाखवला आणि मतदानाच्या रूपात आशीर्वाद देऊन तो सार्थ केला आणि ज्या पद्धतीनं हा विजय आमच्या पदरात पाडला त्याबद्दल सर्व मायबाप जनतेचे या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो. या निमित्तानं महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे, ए I C सीची टीम असेल, एम पी सी सीची टीम असेल, आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, आमचे भावी महाराष्ट्राचे काँग्रेसचे उगवते नेते आदरणीय सगळ्यांचे लाडके अमित भाई असतील आणि धीरज भाई असतील, सगळ्या घटक पक्षातील इतर नेते, या सगळ्यांनी जो विश्वास माझ्या उमेदवारीमध्ये दाखवला होता त्याबद्दल सगळे पदाधिकारी, सगळे आमचे मित्र, डॉक्टर्स, या सगळ्यांनी जो विश्वास उमेदवारीमध्ये दाखवला आणि उमेदवारीसाठी सगळ्यांकडनं ज्या पद्धतीनं उमेदवारी देण्यापासून मिळवण्यापासून जे सहकार्य झालं त्याबद्दल या सगळ्यांचा सुद्धा आभार या निमित्तानं मी व्यक्त करतो. या निवडणुकीच्या दरम्यान महाविकास आघाडीतील घटक पक्षातील प्रत्येक नेते, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक बूथवर काम करणारा बूथ प्रमुख आणि पेरीफेरीमध्ये पक्षाचं कार्य करणारी सगळी मंडळी, या सर्वांनी ज्या पद्धतीनं सहकार्य केलं, ज्या पद्धतीनं एवढ्या उन्हाच्या पिरियडमध्ये सुद्धा जे कार्य केलं त्यांच्या कार्याला या निमित्तानं मी सलाम करतो. कारण त्यांच्या कार्याशिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय ही हा विजय कधीही शक्य नव्हता. सर्वसामान्य जनतेने ज्या पद्धतीनं विश्वास आमच्यामध्ये दाखवला त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचं, पुढच्या पाच वर्षामध्ये न्याय देण्याचं त्यांच्या प्रश्नाला मी प्रामाणिकच मी या सगळ्यांचा ऋणी आहे. भविष्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. आपण सर्वजण याच मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सहकार्य माझ्या प्रती ठेवलं त्याच पद्धतीचं सहकार्य भविष्यामध्ये आपण मला द्याल अशी विनंती या निमित्तानं मी करू इच्छितो. आपल्या सगळ्यांच्या पत्रकार बंधूंच्या, कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल आमच्या सर्व नेत्यांचे परत एकदा आभार मानतो आणि परत एकदा सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो. धन्यवाद. Thank you.